Venus spiritual healing community ट्रस्टमध्ये आज आपण बघणार आहोत की जे लोक नियमित रोज मद्यपान करतात त्या मद्यपान केल्याच्या नंतर त्यांच्यावरती काय काय फरक पडतो. तर पहा, नियमित मद्यपान केल्याने आरोग्यावर होणारे नकारात्मक परिणाम काय काय आहेत. तर सगळ्यात पहिले यकृताचे नुकसान, म्हणजेच आपलं लिव्हर जे आहे हे लिव्हर सगळ्यात पहिले डॅमेज व्हायला सुरुवात होतं आणि यकृतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जेव्हा तुमचे यकृत नुकसान होतं तर त्यावेळेस तुमचं जेवण कमी होतं, तुम्हाला त्रास होतो, तुमचं वजन कमी व्हायला लागतं आणि तुमची शक्ती कमी होते. अजून काय होतं तर हृदयावरती समस्या. तर दीर्घकाळ मद्यपान केल्याने हृदय आणि हृदयविकाराचा धोका जो आहे तो जास्त करून वाढतो, कारण उच्च रक्तदाब, कार्डिओलॉजी आणि स्ट्रोकचा धोका हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो. त्यामुळे आपल्याला खूप काळजी घ्यायची आहे की मद्यपान शक्यतो नाहीच केलं पाहिजे. यानंतर सगळ्यात मोठा जो धोका होतो तो कोणता होतो तर आपल्या शरीरामध्ये कमकुवतपणा, रोगप्रतिकारक जी शक्ती आहे ती पूर्णपणे कमी व्हायला सुरुवात होते आणि ही रोगप्रतिकारक शक्ती जर कमी झाली तर आपल्याला कुठलाही आजार हा जास्त प्रमाणात लागतो, लवकर लवकर लागतो आणि त्याचं निदान कोणत्याही प्रकारचं मेडिसिन त्याचं निदान जे आहे ते निदान होत नाही. पहा, आपल्याला असं वाटतं की बाबा जर दारू पिलं तर खूप काही होतात, पण पाचक समस्या म्हणजे आपण जे आपल्या शरीरामध्ये आपण जे म्हणतो अल्सर म्हणा किंवा स्वादुपिंडाचा जो दाह म्हणा, स्वादुपिंडाचा आजार म्हणा, हा सुद्धा उद्भवतो, कारण पचनावरती अल्कोहोलचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो इम्पॅक्ट आहे तो दिसायला सुरुवात होतो. त्याच्यामुळे आपल्याला कर्करोगाचा धोका जो आहे तो सुद्धा जाणवतो होतो, कारण मद्यपानामुळे यकृत, स्तन, कोलेस्ट्रॉल आणि अन्ननलिका यांचा कर्करोग हा होतोच. कारण ही गोष्ट जी आहे ही सायंटिस्टनी, सायन्सने याच्यावरती रिसर्च केल्याच्या नंतरच हा पूर्णपणे स्लाइड शो तुमच्या समोर आणलेला आहे की कर्करोगाचा धोका हा त्या मद्यपी लोकांना हा होतो. त्यामुळे मद्यपान टाळा. मानसिक आरोग्य समस्या, अल्कोहोलचा गैरवापर नैराश्य, चिंता आणि अल्कोहोल अवलंबित यासारख्या मानसिक आरोग्य समस्यांच्या विकासास किंवा बिघडण्यास योगदान देऊ शकतो. म्हणजेच काय, तुमचं मानसिक आरोग्य ढासळतं, चिडचिडेपणा वाढतो. दारू पिल्याने आजपर्यंत कोणत्याही समस्याचा हल भेटलेला आहे असं अजूनपर्यंत झालेलं नाही. उलट तुमचं स्वतःचं शरीर आणि मानसिकता ही पूर्णपणे ढासळते. आणि दुसरं काय आहे तर अपघात आणि दुखापतीची वाढलेली धोका. अल्कोहोल केल्याने अपघात होतात, कारण का आपलं ब्रेनवरती कंट्रोल स्थापित नसतं, आपल्या ब्रेनवरती आपला बिलकुल कंट्रोल नसतो. तर त्याच्यामुळे अपघात जे आहे हे अपघात होण्याची क्षमता वाढते, दुखापतीची क्षमता वाढते. त्यामुळे जर आपल्याला असं वाटत असेल की मी अल्कोहोल केलं तर मला बरं वाटतंय, तर तुम्ही सर्वात मोठ्या तुमच्या चुकीच्या संभ्रमणामध्ये आहात की अल्कोहोलमुळे तुम्हाला बरं वाटतंय. अल्कोहोलमुळे ब्रेन शिथिल होतो, शरीर शिथिल होतं, म्हणून काही काळ तुम्हाला बरं वाटत असेल, परंतु अल्कोहोलचं प्रमाण ज्या ज्याप्रमाणे वाढत वाढत जाईल त्या त्याप्रमाणे शरीराचे जे धोके आहेत ते वाढतात आणि तुम्ही जेवढं काही कमवलं असेल ते सगळं गमावण्याची वेळ येते. तर त्याच्यामुळे अल्कोहोल हे न घेतलेलंच बरं. बहुतेक घरांमध्ये अल्कोहोल घेण्याचे प्रमाण जास्त आहे. या व्यतिरिक्त अल्कोहोल आहे, सिगरेट आहे, charas आहे, gaanja आहे आणि अजून लांब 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 भरपूर प्रकारचे काहीतरी आता आजकाल यंत्र निघालेले आहेत, इलेक्ट्रिकचे यंत्र आहेत, तर तिथून लहान लहान मुलं सुद्धा ते व्यसन करताना आढळलेली आहेत. घाबरू नका, चिंता करू नका, या नंबरवरती कॉल करा, कारण आतापर्यंत आपल्या संस्थेने 5,500 पेक्षा लोकांची दारुमुक्ती केलेली आहे. आणि या ठिकाणी औषध जे आपण पाठवतोय ते अगदी न सांगता तुम्ही त्यांचं कुठलंही व्यसन सोडू शकता. त्या पेशंटला सांगायची गरज नाही. जो alcoholic असेल किंवा जो इतर कुठलं व्यसन करत असेल त्याला सांगायची तुम्हाला गरज नाही. त्याच्या जेवणामध्ये चपाती आपण करत असतो, चपातीचा गोळा आहे, चपातीच्या गोळ्यामध्ये समजा तुम्ही ते औषध टाकलं, चपाती लाटली, ती शेकून घेतली तरी चालणार आहे आणि तीच चपाती जर त्याला खायला दिली त्याच्या पोटामध्ये ते अन्न जाणार आहे. काय आहे, ज्यांना खूप प्रयत्न करून सुद्धा दारू सोडता आले नाही त्यांची दारू 10 दिवसामध्ये सुटते. ही आमच्या संस्थेची गॅरंटी आहे की अगदी 10 दिवसामध्ये आपण दारू जी आहे ती पूर्णपणे सोडून देतो. याच्याने काय होणार आहे, तर कामावर जाण्याचा हुरूप वाढेल, कारण का पॉझिटिव्ह ऊर्जा वाढते, राग, अश्रद्धा, आळस, कंटाळा हा पूर्णपणे निघून जातो, स्ट्रॉंग होतं फील, पॉझिटिव्हिटी जेव्हा ऊर्जा फील होते शरीरामध्ये त्यामुळे कामाचा हुरूप जो आहे तो स्ट्रॉंग व्हायला सुरुवात होतो, चिडचिडेपणा पूर्णपणे कमी होणार आहे, मन हे नेहमी आनंदी आणि प्रसन्न राहणार आहे आणि औषधाला चव नसल्यामुळे त्या व्यक्तीला जाणवत नाही. तुम्ही त्या चहामध्ये म्हणा, दुधामध्ये म्हणा, ज्यूसमध्ये म्हणा टाकून जर तुम्ही ते औषध दिलं तर चव जाणवत नाही. या व्यतिरिक्त आपण हे औषध कशा पद्धतीने देऊ शकतो, तर औषध जे आहे हे त्यांना आपल्याला न कळत द्यायचंच आहे, त्यात काही वाद नाहीये. आणि पुढच्या स्लाइडवर आपण जाऊयात, आपल्याला कळेल की ह्या औषधाचे अजून आपण जे थोडेसे मी मुद्दाम काय फिलिंग्स किंवा काय त्याप्रमाणे त्यांचे थोडासा शरीरावरती काय इम्पॅक्ट होऊ शकतो मेडिसिन दिल्याने, एक लोकांना असं असतं. तर काय होऊ शकतं, तर औषध सुरू केल्यावर दारू पिल्यानंतर अस्वस्थता थोडीशी वाटू शकते, किंचित डोळे वा चेहरे लाल दिसू शकतात, घाबरून जायचं नाही. मळमळ होणे किंवा उलटी होणे सामान्य लक्षण आहे. आता उलटी का होते, मला लोक सांगतात की सर ज्या मेडिसिननी उलटी होते का, तर हा उलटी होते.
काय असतं, आपल्या दारू पिल्याच्या नंतर त्या जे जे लिव्हर आहे त्या लिव्हरवरती त्या दारूची परत साठलेली असते आणि ही जी परत साठलेली आहे ना, हीच बेसिकली परत दारू मागत असते. जोपर्यंत ही दारू साठलेली जी परत आहे, लिव्हर जे आहे त्या लिव्हरला पूर्णपणे मोकळं करत नाही, शुद्ध करत नाही, तोपर्यंत त्या व्यक्तीला दारू पिण्याचं व्यसन वाटतं की बाबा मी ड्रिंक करत राहू म्हणून. म्हणून मेडिसिन घेतल्याच्या नंतर मेडिसिनचं सर्वात प्रथम काम सुरू होतं की ही जी परत साठलेली की ज्याच्यामुळे त्याला दारू पिण्याची इच्छा होते, तीच परत ती पूर्णपणे उमळून बाहेर काढते, त्याला मुक्त करते. आता मुक्त केल्याच्या नंतर ती जी घाण आहे पोटातली ती जाणार कुठे, तर एकतर लूज मोशनच्या वाटे किंवा उलटीच्या वाटे ती पूर्णपणे शरीराच्या बाहेर पडते. आता लिव्हरचं काम काय आहे, तर लिव्हर काय करतं, आपलं शरीर जे आहे ते पूर्णपणे पचवण्याचं काम करतं आणि हे आपण जे अन्न आहे ते पचल्याच्या नंतर त्याचं रक्तामध्ये रूपांतर होणार आहे. काय होतं अशा वेळेस, आता ही परत जेव्हा उमळून बाहेर पडते तर ती थोडीशी लालसर कलरची दिसू शकते. तर लोकांना असं वाटतं की अरे हे रक्त कसं काय पडलं, ते रक्त नाहीये, ते तुमचं अर्धवट पटले बसलेलं अन्न तर ते पूर्णपणे उमळून बाहेर पडतं. तुमच्या शरीराचा रक्ताचा एकही थेंब त्या शरीराच्या बाहेर पडत नाही. न पचलेलं अन्न जे रक्तामध्ये अजूनपर्यंत परिवर्तित होणार होतं ते पूर्णपणे सगळं घाण पूर्णपणे बाहेर पडल्यामुळे आपल्याला असं वाटू शकतं. परंतु एकदा का उलटी झाली तर समजून घ्या त्या व्यक्तीची दारू, त्याचं व्यसन पूर्णपणे सुटलं. फक्त ड्रिंक करणाऱ्या माणसालाच फक्त वॉमिटिंग होते, बाकी इतर लोकांना वॉमिटिंग होत नाही. इतर लोकांचं मानसिकता किंवा मानसिक शरीर जे आहे, मानसिक मन जे आहे ते पूर्णपणे स्ट्रॉंग व्हायला सुरुवात होतं आणि बाकीचे व्यसन जे आहे ते उलटी न होता किंवा लूज मोशन न होता सुद्धा त्यांचं पूर्णपणे शरीर जे आहे ते शरीर नॉर्मल प्रमाणे काम करतं. पुढे जाऊयात आपण. मेडिसिन्स, या प्रकारे तुम्हाला मेडिसिन जे आहे ते मेडिसिन दिलं जातं. या मेडिसिन मध्ये 3 महिन्याचा पूर्ण कोर्स आहे. मग आता का बाबा 3 महिने द्यायचे आपल्याला, जर 10 दिवसामध्ये फरक पडणार आहे तर लक्षात घ्या, फक्त दारू जे आहे ते दारू पिणारा जो व्यक्ती आहे तर त्या दारू पिणाऱ्या व्यक्तीलाच तुम्हाला फरक पडतो 10 दिवसामध्ये. 10 दिवसामध्ये जो व्यक्ती दारू जो पितोय तर त्याला 10 दिवस, पण बाकीचे charas आहे, gaanja आहे, गुटखा आहे, सिगरेट आहे, याला कमीत कमी 40 दिवस द्यावे लागतात. ती कमी कमी होते, ती अशी एकदम झटक्यात कमी नाही होणार, कारण त्याचा संबंध डायरेक्ट तुमच्या हिरड्यांचा असतो आणि ब्रेनचा असतो आणि दारूचा संबंध तुमच्या लिव्हरचा असतो. तर बाकीचा charas म्हणा, gaanja म्हणा, गुटखा म्हणा, ह्या गोष्टी आहेत. या समजा तो दिवसभरामध्ये सुद्धा आपण समजा तो 10 समजा सिगरेट ओढत असेल तर, किंवा तो 3दा समजा तो charas gaanja ओढत असेल तर तो 3 वरून 2 वरती येईल, मग 1 वरती येईल, मग बंद होईल. जो 10 सिगरेट पितो तो मग 8 वरती येईल, 5 वरती येईल, 3 वरती येईल, 2 वरती येईल, मग संपूर्ण बंद होईल. असं करत करत तो आपला दिवस द्यावा लागतो. 3 महिन्याचा कोर्स आपण का देतो? शुद्धीकरणासाठी.
भले त्यांचं पूर्णपणे सुटलं असेल व्यसन, 10 दिवसामध्ये दारू सुटली असेल किंवा 40 दिवसामध्ये त्यांचं पूर्णपणे बाकीचे व्यसन सुटले असतील, तरी सुद्धा अजून रक्तामध्ये मिसळलेली ते पूर्णपणे प्रमाण आहे, निकोटीन आहे, त्याला पूर्णपणे बाहेर काढण्यासाठी, त्याला शुद्ध करण्यासाठी वेळ द्यावा लागतो. त्यामुळे आपल्याला 3 महिन्याचा कोर्स हा करावाच लागतो. आता कसं द्यायचं औषध आपल्याला, तर दिवसातून फक्त एकदाच मेडिसिन द्यायचं आहे. किती द्यायचं आहे तर 3 चिमटी. 3 चिमटी जेव्हा जसं आपल्याला मीठ कमी होतं आपल्या भाजीमध्ये, आपण काय करतो, 2 चुटकीमध्ये उचलतो आणि ते आपण देतो. तर याच्यामध्ये 3 वेगवेगळे पाकिट आहेत. एक पाकिट काढलं, त्यातलं 3 चुटकी टाकली आणि बंद करून प्रॉपर ठेवून दिलं. त्याला हवा बंद करून ठेवा, म्हणून या पाकिटामध्ये त्याला पूर्णपणे सेफ ठेवलेलं आहे. तर 3 चिमटी मेडिसिन तुम्हाला द्यायचं आहे. औषधाचा टाइम पाळा. म्हणजेच काय की जर समजा तुम्ही संध्याकाळच्या वेळेस औषध देत असाल तर संध्याकाळीच देत राहा. परत पुढचे 3 महिने रोज संध्याकाळीच मेडिसिन त्यांच्या पोटात गेलं पाहिजे. जर तुम्ही सकाळी देत असाल तर प्रत्येक दिवसाला सकाळी सकाळी त्यांच्या पोटामध्ये मेडिसिन गेलं पाहिजे. तुम्हाला फक्त तो टाइम जो तो टाइम पाळायचा आहे. वरील कोणते लक्षण दिसले तरी पण सांगितल्याप्रमाणे औषध सुरूच ठेवा. तर काय होतं, भरपूर लोकांचा प्रॉब्लेम काय होतो, म्हणजे मी मागच्या कमीत कमी 10-12 वर्ष झाली मी या गोष्टी करतोय. दारू सुटली ना की मग ते काय करतात, मेडिसिन बंद करून टाकतात. आणि मग काय होतं की ते शुद्धीकरण प्रॉपर होत नाही आणि मग तो व्यक्ती पुन्हा एकदा परत त्या काही दिवस गेले, अगदी महिना पण लावत नाही, काही दिवसामध्ये पुन्हा एकदा परत ते व्यसन सुरू करतात. म्हणून कोणतंही लक्षण दिसलं, त्याला उलट्या होऊ देत, त्यांची दारू बंद होऊ देत, त्याचं व्यसन पूर्णपणे होऊ देत, पूर्णपणे संपू देत, पण तरी सुद्धा जे मेडिसिन दिलेलं आहे तो मेडिसिनच्या मात्राप्रमाणे त्याच्या पोटात ते औषध रोज गेलंच पाहिजे. आणि हे जे आपण सुरुवातीला काय होतं की जेव्हा त्यांना वॉमिटिंग होते, तर कोणाला सुद्धा जर वॉमिटिंग झालं तर शरीर लूज पडणारच आहे. नॉर्मल व्यक्तीला जरी वॉमिटिंग झाली, उलटी झाली तरी पण लूज शरीर पडणारच आहे. अशा वेळेस आता ग्लुकॉन-डीचं पाणी, लिंबू पाणी हे देत राहा. थंड पोटामध्ये कधी कधी आग पडू शकते, शुद्धीकरणाचा गोष्ट आहे, लक्षात घ्या. एखाद्या समजा व्यक्तीला कर्करोग झाला किंवा अजून कुठले काही स्वादुपिंडाचा आजार झाला किंवा त्याचं यकृतच खराब झालं, तर तो झोपून राहणार आहे घरामध्ये. त्यापेक्षा 2-3 दिवस आपल्या मेडिसिननी जर तो व्यक्ती झोपून राहतोय, त्याला उलट्या होत आहेत तर होऊ दे. चांगल्यासाठी उलट्या होणं, दारू पिऊन तो अशा उलट्या करणार आहेच, तर चांगल्यासाठी उलट्या होणं कधी चांगलं, तर ते होऊ देत, घाबरून जायचं कारण नाहीये. आपल्याला आपलं घर वाचवायचंय, आपली फॅमिली, आपला परिवार वाचवायचा, त्याच्यामुळे आपल्याला या गोष्टी कराव्या लागतील. त्यामुळे हे संपूर्ण मी तुमच्यासमोर काय घेऊन आलेलो आहे, त्याचा तुम्हाला पूर्णपणे फायदा व्हावा आणि तुम्ही याच्यावरती काम करावं. तर औषध सुरू करताना ही पूर्ण जी काळजी आहे, ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. याच्याने तुम्हाला भरपूर काही प्रमाणामध्ये राहत मिळेल. खाली माझा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही मला कधी फोन करू शकता. हे मेडिसिन जे आहे हे आपण संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये आपण थ्रू the courier पाठवतो. तुम्हाला घरपोच मेडिसिन मिळेल. तुम्हाला फक्त मला फोन करायचा आहे. फोन केल्याच्या नंतर मला तुमच्या तो ते किती वर्षाचं पासून दारू पित आहे, त्यांचं वय काय आहे, कुठला आजार आहे का, डायबिटीज म्हणा, बीपी म्हणा, असं का तो कुठला त्यांचा आजार आहे का, हे मला व्यवस्थित सांगायचं आहे. सांगितल्यानंतर माझ्या व्हॉट्सअपवरती तुमचा पत्ता जो आहे पूर्णपणे प्रॉपर पाठवायचा आहे, लँडमार्क, पिनकोड, तुमचा मोबाईल नंबर, संपूर्ण नाव, जेणेकरून मी जेव्हा पॅकिंग करेल तेव्हा मी सर्वात प्रथम त्या व्हॉट्सअपवरती मी पॅकिंगचा फोटो पाठवतो. हे मेडिसिन पूर्णपणे पॅक करून तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही पहिले पॅकिंग करतो आणि मग एक कुरिअरला आम्ही जेव्हा लावतो तेव्हा कुरिअरचा एक नंबर असतो, तो खाली आम्ही कुरिअरचा नंबर देतो. तुम्ही ऑनलाईन तुमचं जे मेडिसिन तुम्ही ते पूर्णपणे ट्रॅक करू शकता. मेडिसिन भेटल्याच्या नंतर पण मला एकदा फोन करा, मी पुन्हा एकदा तुम्हाला पूर्ण सगळं समजून सांगेल. किंवा हा जो आता व्हिडिओ आहे हा व्हिडिओ युट्यूबवरती आहे, स्पिरिच्युअल कॅप्सूल्स म्हणून आपलं युट्यूबवरती चॅनल आहे. हा व्हिडिओ त्या ठिकाणी मी लोड करतोय, जेणेकरून तुम्हाला जेव्हा कधी वाटेल तुम्ही पुन्हा एकदा हा व्हिडिओ पाहून त्याचप्रमाणे त्यांना मेडिसिनची मात्रा द्या. कुठल्या प्रकारची गडबड करू नका, घाबरून जाऊ नका. कधी कधी असं होतं की तुम्हाला असं वाटतं की अरे आम्ही मेडिसिन चालू केलंय आणि तो व्यक्ती जो आहे तो व्यक्ती जास्त दारू प्यायला लागलाय, असं कधी होत नाही. काय होतं की तुम्ही 3-4 दिवस गेल्याच्या नंतर ही मेडिसिनची मात्रा जी आहे ती मेडिसिन जी आहे ते शरीरामध्ये पूर्णपणे काम करायला लागतं. आणि समजा आपण असं समजू की त्याला दिवसभरामध्ये एक क्वार्टर प्यायची सवय आहे आणि एक क्वार्टर पिल्याची नशा जी आहे तो तो एक क्वार्टर पिणारच. पण जेव्हा मेडिसिन चालू करतो तेव्हा एक ग्लासची नशा ही एक क्वार्टर सारखी होऊन जाते. मग तो पूर्ण क्वार्टर जेव्हा संपेल तेव्हा त्याला तो सुधरत नाही. मग आपल्याला असं वाटतं की नाही जास्त पिली की काय, तसं होत नाही. मेडिसिनने आपला असर करायला सुरुवात केलेली असते. तर कोणाला 5-6 दिवसामध्येच उलट्या होतात, तर कोणाला 7-8 दिवस लागतात उलट्या होण्यासाठी. पण तरी घाबरून जायचं नाही, प्रत्येकाचं शरीर वेगळं आहे, पण घाबरून जायचं नाही. केस बाय केस मी तुमच्या बरोबर असणार आहे, माझा नंबर तुमच्याकडे असणार आहे. तर आपण तुमचं घर वाचवण्यासाठी पूर्णपणे आपली संस्था काम करतीये, मदत करतीये, तर त्याच्यामुळे घाबरून जाऊ नका. आपल्या घरातनं व्यसनाला कायमस्वरूपी बाहेर फेका. आणि तुम्ही कोणत्याही प्रकारचा आम्हाला कॉल केल्याच्या नंतर आम्ही कुठल्या प्रकारचा रेकॉर्डिंग मुद्दाम ठेवत नाही, कारण का तुमचा हा सेन्सिटिव्ह भाग आहे. तुमचं घर वाचावं हाच फक्त आमचा उद्देश असणार आहे. त्यामुळे बिनधास्तपणे फोन करा, केस डिस्कस करा, सोल्युशन तुम्हाला आम्ही नक्की देऊ. मी शिरीष काकडे, अध्यक्ष, व्हीनस स्पिरिच्युअल हिलिंग कम्युनिटी ट्रस्टमधून. धन्यवाद.